माढा लोकसभा मतदारसंघातून आपण प्रचंड मताधिक्याने विजयी झालेला आहात आणि या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं खूप मोठी चुरस निर्माण झाली होती आणि Maharashtra मध्ये हा मतदारसंघ खूप गाजलेला होता. त्यातली त्यात आमच्या फलटणवरती खूप जबाबदारी होती, कारण का खुद्द समोरचा आपल्या समोरचा जो उमेदवार होते ते फलटणचे होते, त्यामुळे फलटणवरती एक विशेष अशी जबाबदारी होती. तर आपण या विजयाबद्दल आपलं मत काय द्याल?
सुरुवातीला मी या ठिकाणी एवढंच सांगेन की माझी उमेदवारी ही जनतेने ठरवलेली होती. माढा लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यातल्या जनतेने ठरवली होती आणि मतदार जे आहेत माढा लोकसभा मतदारसंघातील, या मतदारांचे मी आभार मानणार आहे आणि त्यांनी मला उभं केलं होतं. त्याच पद्धतीनं आदरणीय पवारसाहेब, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय राहुल गांधी साहेब यांना मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस पळाले. त्याच पद्धतीनं फलटणमधून जसं तुम्ही बोलला की आपल्या विरोधातला उमेदवार जो होता तो स्थानिक फलटणचा होता, परंतु रामराजे साहेबांच्या वरती विश्वास असणारे सर्व कार्यकर्ते, संजूबाबांवर, रघुनाथ राजेंवर विश्वास असणारे सर्व कार्यकर्ते ते रात्रंदिवस पळाले. एक मोठा ब्रेक लावायचं काम फलटण तालुक्याने केलेलं आहे. त्यामुळे त्यांची जी आकडेवारी आधी होती फलटणच्या बाबतीत बोलली जाणारी, अख्खा इलेक्शन मतमोजणी होस तोपर्यंत दुपारपर्यंत की फलटणमधून किती लीड मिळणार, त्याला एक मोठा ब्रेक या सर्व कार्यकर्त्यांनी कसलीही अपेक्षा न ठेवता मोठ्या दडपशाहीखाली असताना सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं काम कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे ह्या गोष्टी आम्ही मोहिते पाटील परिवाराने विसरून चालणार नाही आहे. ज्या कार्यकर्त्यांच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून येत्या 5 वर्षामध्ये मी अहोरात्र झटणार आहे. आणि माण तालुक्यातही तशाच पद्धतीनं त्या ठिकाणी प्रभाकर देशमुख असतील, अनिल देसाई असतील, अभय जगताप असतील, शेखर गोरे असतील आणि खटावमध्ये रणजित देशमुख असतील, सुरेंद्र बुद्धी असतील, नंदू मोरे असतील, प्रमुख नेते मंडळींची मी नावं घेतो. यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी खरोखरच एक मोठं काम या दोन्ही मतदारसंघामध्ये केलेलं आहे आणि ह्याचा इफेक्ट या इलेक्शनमध्ये दिसून आलेला आहे. मोठा ब्रेक लावायचं काम, स्पीड ब्रेकरचं काम या ठिकाणी कार्यकर्त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळेच मी सहजासहजी 1,25,000पर्यंत पोचू शकलो आणि याचं श्रेय मी सर्व या कार्यकर्त्यांना देतो, जनतेला देतो आणि असंच प्रेम आपलं आणि आशीर्वाद माझ्यावरती राहावेत. आणि मी नक्कीच एवढं सांगेन की आपल्या अपेक्षा ज्या आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून माझे 100% प्रयत्न असतील. पुन्हा एकदा सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो.